ऐका मित्रांनो, एका राजाची गोष्ट सांगतो ज्याने आपल्या दरबारात मोठा उत्सव ठेवला होता. राजा वृद्ध झाला होता, पण तरीही सिंहासनावर विराजमान होता. त्याने वेगवेगळ्या राज्यांच्या राजांना आमंत्रण दिले होते. एका राज्याची प्रसिद्ध नर्तकी आली होती आणि राजाने आपल्या गुरुजींनाही बोलावले होते. गुरुजी जेव्हा दरबारात आले तेव्हा त्यांच्याकडे नर्तकीला देण्यासाठी काही नव्हते. राजाने नर्तकीला सोन्याच्या मोहरांनी भरलेली थैली दिली आणि म्हणाला, जेव्हा तुला नृत्य आवडेल तेव्हा तू आपल्या इच्छेनुसार तिला बक्षीस देऊ शकतेस. रात्रभर नृत्याचा उत्सव चालला. जेव्हा सकाळ झाली तेव्हा तबला वाजवणारा झोपू लागला. नर्तकीने हळूच पाहिले की तो डुलकी घेत आहे. राजाला हे समजले तर तो त्याला शिक्षा देईल हे तिला जाणवले. म्हणून नर्तकीने तबल्यावाल्याला जागे करण्यासाठी एक दोहा म्हटला. घनी गई थोडी रही या में पल पल जाए, एक पलक के कारण यूं न कलंक लगाए यूं न जन्म गवाए. अर्थ, पुष्कळ गेली थोडी राहिली आहे, यात प्रत्येक क्षण जात आहे. एका क्षणाच्या चुकीमुळे तू कलंक लावू नकोस आणि आपले जीवन वाया घालवू नकोस. तबल्यावाल्याने हे ऐकताच तो सावध झाला आणि उत्तम प्रकारे तबला वाजवू लागला. दरबारातील इतर लोकांनीही हे ऐकले. राजाचा मुलगा युवराज धावत आला आणि त्याने आपला मुकुट नर्तकीला दिला आणि म्हणाला, माझ्याकडून तुमच्यासाठी हे बक्षीस. तेव्हा राजाची मुलगी राजकुमारी धावत आली आणि तिने आपला हार नर्तकीला दिला आणि म्हणाली, माझ्याकडून तुमच्यासाठी ही भेट. गुरुजी आपल्या आसनावरून उठले आणि त्यांनी सोन्याच्या मोहरांची पूर्ण थैली नर्तकीला दिली आणि म्हणाले, हे सर्व तुझे आहे, मी आता जातो. जेव्हा राजाने पाहिले की एका दोह्याने नर्तकीने सगळ्यांना लुटले आहे, ज्याच्याकडे जे काही आहे ते सगळे तिला देत आहेत, तेव्हा राजा आपल्या सिंहासनावरून उठला आणि म्हणाला, ही काय बदतमीजी चालली आहे? एका दोह्याने तुम्ही सगळ्यांना लुटले, ज्याच्याकडे जे काही आहे ते सगळे तिला देत आहेत, हे काय चालले आहे? राजा तिला ओरडू लागला. तेव्हा राजाचे गुरु म्हणाले, बस राजन, हिला काहीही बोलू नका. हिच्या एका दोह्याने आज माझी डोळे उघडले. मी पूर्ण आयुष्य पूर्ण जीवन तपस्या करत राहिलो, जंगलात वनात राहिलो, देवाची भक्ती केली आणि आज तुमच्या सांगण्यावरून मी या नर्तकीचे नृत्य पाहू लागलो. नर्तकीला सोन्याच्या मोहरा बक्षीस म्हणून देऊ लागलो. हिच्या दोह्याने मला समजावले की घनी गई थोडी रही, थोडेसेच जीवन शिल्लक आहे, जाऊन भक्ती करा. ही माझी सर्वात मोठी गुरु आहे. हिने मला सांगितले की अरे बाबा, थोडाच वेळ शिल्लक आहे, जाऊन भक्ती कर. तेव्हा राजाचा मुलगा युवराज म्हणाला, महाराज, आपण इतके वृद्ध झाला आहात पिताजी, पण आपण खुर्ची सोडत नाही आहात, सिंहासन सोडत नाही आहात. आज मी सैनिकांच्या मदतीने आपली हत्या करणार होतो, पण या नर्तकीच्या दोह्याने मला समजावले की घनी गई थोडी रही, थोडाच वेळ शिल्लक आहे. आज नाही तर उद्या पिताजी तुम्हाला सिंहासन देणारच आहेत, तुम्ही राजा होणारच आहात. मग का आपल्या वडिलांच्या हत्येचा कलंक घेता? म्हणून मी आपला मुकुट यांना भेट दिला. यांनी मला जीवनातील सर्वात मोठी गोष्ट शिकवली. तेव्हा राजाची मुलगी म्हणाली, पिताजी, आज मी माझ्या प्रियकरासोबत, हत्ती चालवणाऱ्यासोबत पळून जाणार होते लग्न करण्यासाठी, कारण तुम्ही माझे लग्न ठरवत नाही आहात. मी लग्नाला योग्य झाली आहे, तुम्हाला माझी काळजीच नाही. पण जेव्हा मी हा दोहा ऐकला तेव्हा मला समजले की थोडाच वेळ शिल्लक आहे, आज नाही तर उद्या पिताजी माझे लग्न ठरवतीलच. म्हणून मी तो विचार सोडला आणि आपला हार जाऊन यांना भेट दिला.
जेव्हा राजाने हे सगळे ऐकले तेव्हा राजाने त्वरित आपल्या मुलाला म्हटले, बेटा, याच क्षणापासून तू या राज्याचा राजा बनणार आहेस. मुलीला म्हटले, बेटी, इतके सारे राजकुमार आले आहेत, जो तुला आवडेल त्याच्या गळ्यात वरमाला टाकून तू आपले लग्न निश्चित कर. आणि राजा म्हणाला, मी सुद्धा आता राजपाट सोडून जंगलात जाईन, तपस्या करीन, देवाची भक्ती करीन. राजाचे मन बदलले. जेव्हा हे सगळे होऊ लागले तेव्हा नर्तकीने विचार केला की माझ्या एका दोह्याने सगळ्यांचे जीवन पालटले आणि मी अजूनही हेच करत आहे. नर्तकीनेही निर्णय घेतला की ती नृत्याचे काम सोडून आता देवाची भक्ती करेल, कारण घनी गई थोडी रही यामे पल पल जाय. ही कथा त्या राजाची किंवा नर्तकीची नाही, ही आपली आणि तुमची कथा आहे. आपल्या जीवनातही वेळ धावत चालला आहे आणि थोडाच शिल्लक आहे. या थोड्या वेळात काहीतरी असे करा की कलंक लागू नये, उलट तुमचा उद्धार व्हावा. काहीतरी चांगले करून दाखवा.